त्या दिवशी मी आणि आजी शेतामध्ये जात होतो. त्यावेळेस त्यांच्या शेतामध्ये आजीच्या काम करणारा मन्या तिथे आला होता. तो गाडी घेऊन आला. त्यावेळेस मग लगेच मी गाडीवर बसले. मला घेऊन तो शेतामध्ये आला. आमच्यासोबत आजी पण होती. शेतामध्ये आम्ही दोघीजणी नेहमीच काम करत असायचो. त्या दिवशी पण आम्ही त्याच्या गाडीवर बसून आलो होतो. आजी कामात दंग होती. तो मला पाहत होता. नंतर आमचं थोडंसं बोलणं झालं. दुपारी आजी गेल्यानंतर मन्याने मला एका ठिकाणी घेऊन गेला आणि नंतर आमच्यामध्ये नक्की काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, मी गायत्री. आजीकडे आलेले मी जवळ 6 महिने होऊन गेले होते. घरचे मला फोन करून घरी बोलत होते, पण आमच्या आजीकडेच मी राहण्याचा निर्णय घेतला होता. कारण की मधल्या काही काळामध्ये माझ्यासोबत खूपच वाईट घटना घडल्या. त्याच्यापासूनच मला थोडीशी शांती पाहिजे होती. माझं नाव गायत्री. आता मी तिशी ओलांडली होते. दिसायला पण मी देखणी होते, पण अंगाने थोडीशी मी लठ्ठ आणि जाड होते. रंग जरी गोरा असला तरी मी लठ्ठ होते. शिक्षण तसं बरंच झालं होतं. माझे आईवडील शहरामध्ये राहणारे, तिकडेच ते नोकरी करायचे आणि आम्ही तिकडेच राहायचो. गावाकडे आमची आजी होती. आजी बिचारी एकटीच राहायची. शेती वगैरे ती एकटीच पाहायची. शेतामधलं असलेलं धान्य आम्ही उन्हाळ्या सुट्टीत आलो की आम्हाला द्यायची. आजीविषयी एक वेगळंच प्रेम होतं. गेले 6 महिने मी इथे राहत होते. सकाळी आजी लवकर उठायची. मी उठण्याआधी अंगणातील आणि घरातील सगळं झाडून घ्यायची आणि नंतर मला उठवत असायची. मी उठले की लगेच भांडी घासायची आणि आंघोळीला जात असायची. तोपर्यंत बाकीचं सगळं माझी आजीच आवरत असायची. मी लगेच फ्रेश झाले की आम्हाला काहीतरी खायला करायची. शेतामध्ये जायचं होतं, त्यामुळे आजीने आम्ही लवकरच उठलो होतो. शेतामध्ये कामाला कोणीतरी येणार होतं. शेतातली कामं चालू होती. आता नुकताच पाऊस झाला होता आणि जिकडे तिकडे पेरणीची कामं चालू होती. आजी तशी खूपच थकलेले होते. तिला एवढं काही होत नसायचं, म्हणून रोज सकाळ संध्याकाळ स्वयंपाक मीच करायचे. आजीचं घर खूप साधं होतं. मी गावाकडे राहायचे. शहरातील पाहिजे असे ड्रेस घालायला येत नव्हते, मात्र आजीच्या म्हणण्यानुसार मी ती ओढणीचा ड्रेस घेत असायचे.
आजी माझ्यावर खूप प्रेम करायची. अनोळखी लोक घरी आलेले आजीला जरासुद्धा आवडायचं नाही. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. आम्ही दोघींनी लवकर स्वयंपाक वगैरे केला, भाकरी बांधून घेतली आणि लवकर जायचंय शेतामध्ये म्हणून चालत निघालो होतो. चालत जात असतानाच गावामधला एक मनोज नावाचा एक तरुण आहे. आजीची आणि त्याची ओळख होती. आम्ही दोघी जात असताना तो तिथून चालला आणि आजीने बघितलं. लगेच त्याला हाक मारली, ए मन्या थांब. त्याने लगेच गाडी थांबवली आणि बोल की म्हातारे, काय म्हणते? अरे वावरात चाललाय ना? तर तो म्हटला की हो, चल आम्हाला पण आता कधी उरकायचं वावर चालायला, बरं झालंच तू आला, असं त्याला म्हणाले. आणि मग काय, आम्ही शेतामध्ये चाललो. घरापासून शेत चांगलंच 2-2.5 किलोमीटर असेल. मी मध्ये बसले आणि आजी पाठीमागे होती. मी आजीला मधीच बस म्हणत होती, पण ती म्हटली नको. आम्ही आलो. मन्या तसा दिसायला धनधाकट धिप्पाड होता, रंग सावळा आणि तो मात्र ट्रॅक्टर ड्रायव्हर होता. आज टू व्हीलरवर शेतामध्ये जात होता. शेतामध्ये आला, आम्ही उतरलो. त्याचं शेत आमच्या शेताच्या बाजूलाच होतं. त्यावेळेस आजीशीच तो बोलत होता आणि आज कसं काय? अरे पेरणी आहे आणि शेतामधलं तण पण काढायचं आहे, बाया येणार आहेत, असं आजी म्हणाली. तो म्हटला होय का, मी पण आहे शेतामध्येच, आमचं पण चाललंय, ट्रॅक्टर आणलाय. ती म्हटली बरं ठीक आहे. मग मी आणि आजी शेतात काम करू लागलो. मला एवढं जमायचं नाही, मात्र गावात आलेल्या गावातील बायका माझी ओळख वगैरे करून घेत होत्या. बाई गं, शहरातली राहणारी तरी सगळं काम करते, असं म्हणायच्या त्या. मी थोडीशी जाडजूड होते, काहींना मी आवडत नसायचे. पण काय माहीत तो सकाळचा मन्या मला एवढा निरखून का पाहत होता ते, माझ्यामध्ये एवढं काय दिसत होतं. मी शहरामध्ये होते. एका मुलासोबत माझं लग्न जमलं होतं. अगदी लग्नाचा साखरपुडा पण झाला होता. पण लग्नाची तारीख धरायच्या वेळेस त्याने लग्न मोडलं आणि मला खूप वाईट वाटलं. मी खूपच लठ्ठ आहे, असली सून घरात नेऊन काय करायचं आहे, हिला काही होणार पण नाही, घरात बसून अजूनच जाडजूड होईल, असं त्याने म्हणल्यामुळे मला खूप वाईट वाटलं होतं आणि लग्नाला त्याने नकार दिला. माझा साखरपुडा मोडला आणि शेजापाजारी नेहमीच मला विचारायचे की लग्न कशाने मोडलं ते. ही गोष्ट सगळ्या पाहुण्यात झाली होती. पण मला पण रोज सगळ्यांना उत्तर देऊन कंटाळा आला होता. म्हणूनच मी थोडीशी मनाची शांती करायला गावाकडे आले होते. मी त्या व्यक्तीवर खूप प्रेम केलं, मात्र त्याने मला नाकारलं.
मी नंतर तो विषयच डोक्यातून काढून टाकला होता. आम्ही शेतामध्ये काम केलं. दुपारच्या वेळेस आम्ही एका झाडाखाली जेवायला बसलो होतो. त्यावेळेस शेजारच्या शेतामध्ये काम करणारा तो मन्या पण आला. त्याने पण त्याची भाकरी उघडली आणि सगळ्या बायांसमोरच तो बसला. त्याची आणि गावातल्या बायकांची चांगली ओळख होती, त्यामुळे त्या त्याला हसून खेळून प्रेमाने बोलत होत्या. मी मात्र जास्त बोलत नव्हते. आजी बाजूलाच होती. माझा स्वभाव खूपच लाजूळा होता. सगळ्यांनी मी पोट भरून जेवण केलं. त्यावेळेस त्या मन्याविषयी मला समजलं की अजून त्याचं पण लग्न झालं नव्हतं. तो अगदी ड्रायव्हर, मालकाच्या शेतातल्या त्या ड्रायव्हरकी करायचा आणि ट्रॅक्टरवर काम करून घर चालवत असायचा. तो एकटाच होता आणि म्हातारे आईवडील घरी थकलेले होते. एका बहिणीचं लग्नसुद्धा झालं होतं आणि त्याचं मात्र लग्न जमत नव्हतं. लग्नाचं वय होऊन चाललं होतं. अंगाने अगदी सडपातळ होता. मला असं वाटलं की जास्त त्याला नको बोलाय. तो मोजकंच मला बोलला, जास्त काही तो मला बोलला नाही. पण मी पण लक्ष दिलं नाही त्याच्याकडे. तो सारखा मला पाहतोय हे मी मात्र ओळखलं होतं. मी त्याच्यापासून अगदीच स्वतःला लपवायचे. मला असं वाटू लागलं की मी जाड आहे, त्यामुळे तो मला बघतोय, माझ्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय म्हणून. मी खूप लाजले. आम्ही रोज शेतामध्ये यायचो, त्यावेळेस त्याची रोज भेट होत असायची. एक दिवशी मात्र मी स्वयंपाक करून उशिरा घरातून येणार होते. त्यावेळेस मात्र मी घरीच थांबणार होते, पण आजी शेतामध्ये गेली होती. तिला माझी काळजी वाटू लागली म्हणून तिने त्या मन्याला घरी पाठवलं मला शेतामध्ये आणायला. एकटी तरणीताठी मुलगी खरी आहे म्हणून माझ्या आजीचं कामात मन लागत नव्हतं आणि त्या मन्याला आमच्या घरी पाठवलं. मी स्वयंपाक करत होते. आजीला पण डबा द्यायचा होता. आजी जेवायला दुपारी घरीच येणार होती, मात्र त्या दिवशी खूप काम होतं, त्यामुळे ती घरी आले नाही. मन्याची गाडी दारात येऊन उभी राहिली आणि मी तशी घराच्या बाहेर गेले. लाजतच मी म्हटलं की बोला की आजी नाही घरी. त्यावेळेस तो म्हटला, अहो तिनेच पाठवले तुम्हाला नेण्यासाठी शेतामध्ये, एकटं कशाला थांबता इथे, शेतातली वस्ती आहे. मी म्हटलं हो का. मग घरी पण थांबून मला खूप कंटाळा आला होता. काही करमत पण नव्हतं. मी भाकरी बांधली आणि म्हटलं की चला. त्याच्या गाडीवर होते. मी खूप लाजत असताना तो आरशामधून सारखा मला पाहत होता.
त्यावेळेस तो म्हटला की तुम्ही काय करता आणि कुठले आहात? मी मोजकंच त्याला बोलले. त्यावेळेस तो म्हटला की तुम्हाला एक गोष्ट बोलू का? मी म्हटलं हां बोला ना. तुम्ही मला एवढ्या का लाजता हो आणि बोलतसुद्धा नाही? मी म्हटलं की नाही, मी नाही जास्त बोलत. अहो बोलायचं, बोलल्याशिवाय माणसाची ओळख पाळख होते का? असं त्याने मला म्हटलं. तो मला म्हटला तुम्ही एवढ्या दिसायला सुंदर देखणे आहात, पण किती साधं राहता. त्याच्या तोंडून हे शब्द ऐकून मी आश्चर्यचकित झाले. कदाचित मला नुसतं तो गोड बोलत असेल, पण मनात त्याच्या तसं काही नसेल असा मी विचार केला. मी नंतर जास्त त्याला बोलले नाही. तोपर्यंत आमचं शेत पण आलं होतं. आमच्या दोघांच्यामध्ये खूप अंतर होतं. मी एका बाजूला बसले होते. गाडीवरून उतरले आणि आमच्या शेतात मी गेले. त्यावेळेस त्याने पाठीमागून हाक मारली आणि म्हटलं, अहो ऐका ना. मी म्हटलं काय? तुमचं नाव काय आहे? असं त्याने मला आवाज दिला. मग मी म्हटलं की गायत्री. तो म्हटला की होय का? आणि हळूच गालात हसला. पहिल्यांदाच तो माझ्याकडे पाहून एवढ्या मनमोकळेपणाने हसला होता असं मला वाटलं. मी पण जास्त विचार नाही केला त्याचा. नंतर शेताकडे आले. आजीला हातातील भाकरी दिली आणि आता दुपारची वेळ झाली होती. सगळ्या बाया झाडाखाली होत्या. मी डबा दिला आणि आजीला म्हटलं की जेवण कर. आम्ही सगळ्या मिळून बसलो होतो. त्यावेळेस तो मनोज आज मात्र जेवणासाठी आलाच नव्हता. कदाचित मगाशी जेवला असेल असं मला वाटलं. आमचे सगळ्यांची जेवणं झाली आणि सगळ्या बाया कामात गुंतल्या. मी मात्र त्या झाडाखाली असताना थोडासा उशीर झाला आणि तो मगाचा मन्या जेवणासाठी त्या झाडाखाली आला. झाडाची सावली अगदी गर्द होती. आता बायांची पात लांब गेली होती. आमच्या दोघांपासून त्या लांब काम करत होत्या. आम्ही मात्र शेतामध्ये बसलो होतो. तो आल्यानंतर असं वाटलं की इथून उठून जावं. त्यावेळेस तो म्हटला, अहो बसा की, मी नाही काही खात. त्याने डबा उघडला आणि जेवण करत माझ्यासमोर होता. तो म्हटला जेवायचं. मी म्हटलं जेवण केले. तो मला बोलू लागला. मी पण त्याला बोलत होते. मग तुमचं लग्न झालंय का असं त्याने मला विचारलं. मी त्याच्याकडे पाहत नुसती मान हलवली नाही म्हणून. होय का, आमचं पण नाही झालं अजून. त्याने असं बोलताच मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिलं. म्हटला की तुम्ही खूप राव देखणे दिसता, तुम्हाला राग नसेल येणार तर एक बोलू का? मी म्हटलं हां बोला ना.
तो म्हटला की तुमच्यासारखी मुलगी पण भेटत नाही आम्हाला, कसली असेल तसली. मी म्हटलं म्हणजे? तुम्ही एवढ्या चांगल्या स्वभावाला आहात, दिसायला पण सुंदर आहात, सहज तुम्हाला कोणी पण होकार देईल. पण त्याला काही माहीत होतं मी आहे, त्यामुळेच मला नकार मिळाला होता. खूप लोकांनी मला नापसंत केलं होतं मी जाड असल्यामुळे, आणि माझा साखरपुडा पण मोडला होता. त्याला जर समजलं तर अजून काहीतरी म्हणेल, मात्र मी म्हटलं नाही. मी त्याला म्हटले तुम्हाला कसली मुलगी पाहिजे? तो म्हटला काही नाही, जशी असेल तशी, फक्त चांगल्या स्वभावाची असायला पाहिजे, बाकीचं माझी काहीच अपेक्षा नाही. तो असा म्हटला. त्याचं मन खूपच साफ होतं आणि निर्मळ पण होतं. समोरच्याकडून त्याला कसलीच अपेक्षा नको होती. आम्ही आता रोज बोलू लागलो. रोज मात्र एवढं शेतामध्ये कोणी नसायचं, मी आणि आजी होतो. मला मात्र शेतामधलं काम जमायचं नाही. मी झाडाखाली असले की रोज मन्या तो यायचा. एक दिवशी मात्र मी एकटी शेतामध्ये होते. मी त्याचीच वाट पाहत असताना तो मला भेटण्यासाठी आला होता. आम्ही रोज तिथे भेटायचो. एक दिवशी झालं असं, आम्ही त्या झाडापाशी होतो आणि तो माझ्याजवळ होता. हळूच तो माझ्याजवळ आला. कोणीसुद्धा आजूबाजूला नव्हतं. येऊन हळूच त्यांनी त्याचा हात माझ्या हातावरच ठेवला. मी म्हटलं हे काय करतोय? तो म्हटला की तुला एक गोष्ट बोलायची होती, रागाला नको जाऊ आणि कोणाला म्हणू नको. हे बघ, मला तू खूप आवडते आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. मी म्हटलं की हे काय म्हणतोय? तर तो म्हटला की हो, मी गरीब नक्कीच आहे, पण तुला खूप प्रेम करेन आणि खूप सुख देईन, तुला कसलीच कमी पडून देणार नाही. मी म्हटलं की मला नाही पण हे असं काही करायचं. तो म्हटला की ठीक आहे, तुझी नसेल इच्छा तर तू डायरेक्ट सांग म्हणून, मी काहीच म्हणणार नाही, असं तो मला म्हटला. पण त्याच्या चेहऱ्यावर मला दिसत होतं की तो किती तरसला आहे ते. त्याचे डोळे सगळं बोलून जात होते. मला त्या दिवशी त्याचा स्वभाव वेगळाच वाटला. मी लगेच त्याच्यापासून दूर गेले आणि आजीकडे जाऊन बसले. नंतर तो जवळ आला तरी मी अजिबात त्याला बोललेसुद्धा नाही किंवा त्याला बोलण्याचा मी प्रयत्नसुद्धा केला नाही. मला तो दिसला तरी मी तोंड फिरवायचे. त्याला खूप वाईट वाटायचं. मग काय, कधी कधी तर तो दिसला नाही की मलाच कसंतरी व्हायचं. आम्ही 8 दिवस झालं शेतामध्ये येत होतो. रोज गाडीवर येणारे आम्ही, मी आणि आजी आज मात्र चालतच यायचो. हे 8 दिवस होत होतं. तो मात्र मला कुठेच दिसत नव्हता. कदाचित त्या दिवशी मी त्याला जरा जास्तच बोलले, त्यामुळे निघून तर गेला नसेल कुठे.
त्याच्याविषयी मी आजीला विचारलं तर आजी म्हटली की काय माहीत अगं, घरीच असतो. मला खूप वाईट वाटायला लागलं. माझ्याकडे त्याचा नंबर होता. मी फोनवर त्याला बोलले आणि कुठे असतोस, दिसत नाही म्हटलं. तो म्हटला की कशाला दिसायला, मी दिसलो की तुला बरं नाही वाटत ना, म्हणून नाही दिसत. मी म्हटलं अरे तसं नाही, मला पण तू खूप आवडतो. मला पण आता त्याच्याविषयी प्रेम झालं होतं आणि मला पण त्याच्यासोबतच लग्न करायचं होतं. ही गोष्ट माझ्या आजीला समजली आणि आजीला धक्काच बसला. पण मी माझ्या घरच्यांना समजून सांगितलं की तो एवढा चांगला आहे आणि माझ्याशी लग्न करेल, नंतर माझं लग्न होईल माहीत नाही, मी एवढी जाड लठ्ठ आहे. घरचे सुरुवातीला नकोच म्हणत होते, मात्र आमच्या दोघांचं प्रेम चांगलं जमलं होतं. घरच्यांनी माझं त्याच्याबरोबर लग्न लावलं. त्यावेळेस समजलं की मन जमण्यासाठी अगदी वय, रंग आणि वजन ह्याचा काहीच संबंध नसतो. तो एकदम सडपातळ आणि मी लठ्ठ होते. आमचं नंतर लग्न झालं. लग्नाला बरेच वर्ष झाले. त्याने मला खूप सुख दिलं. मला वाटलं की तो माझ्यापासून अगदी वेगळा होईल काही दिवसानंतर, मात्र नाही. जसजसे दिवस जात होते त्याचं माझ्यावरचं प्रेम अजूनच वाढत होतं. आज पण आम्ही त्या झाडाखाली जातो आणि तिथेच प्रेम करतो. तो रात्रभर मला चांगलं सुख देतो आणि माझी सगळीच इच्छा पूर्ण करतो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.